नमस्कार सर्वांना. बौद्ध धर्मामध्ये त्रिशरण पंचशीलाला खूप जास्त महत्त्व आहे. जवळपास आपण सर्वच कार्यक्रमांमध्ये त्रिशरण पंचशील हे घेत असतो, पण तुम्हाला याचा अर्थ माहीत आहे का? जर तुम्ही स्वतःला बौद्ध धर्माचे उपासक मानत असाल तर तुम्हाला त्रिशरण पंचशीलाचा अर्थ माहीत असायला हवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिशरण पंचशील अर्थासहित सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तर याचा अर्थ आहे की जीवनमुक्त, यथार्थ आणि ज्ञानवंत बुद्धाला वंदन असो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयांपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयांपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयांपि संघं शरणं गच्छामि, तृतीयांपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयांपि संघं शरणं गच्छामि. या त्रिशरणाचा मराठीमध्ये अनुवाद आहे की मी बुद्धाला अनुसरतो, मी धम्माला अनुसरतो, मी बुद्ध संघाला अनुसरतो, मी दुसऱ्यांदा बुद्धाला अनुसरतो, मी दुसऱ्यांदा धम्माला अनुसरतो, मी तिसऱ्यांदा बुद्ध संघाला अनुसरतो. त्यानंतर मी तिसऱ्यांदा बुद्धाला अनुसरतो, मी तिसऱ्यांदा धम्माला अनुसरतो, मी तिसऱ्यांदा बुद्ध संघाला अनुसरतो. पुढे पंचशील आहे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. या पंचशीलाचा अर्थ आहे की मी प्राणीहिंसा, चोरी, व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी दारू पिणार नाही व त्यासोबतच इतरही मादक पदार्थांचे सेवन मी कदापि करणार नाही. या पंचशीलानंतर शेवटी साधू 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 असे म्हणावे. तीन वेळा साधू या शब्दाचा उच्चार करणे म्हणजेच बुद्ध धम्माच्या शिकवणुकीला त्रिवार मान्यता देणे असा होय. पंचशीलातील सरण या शब्दाचा अर्थ शरण जाणे असा नाही, तर विचारपूर्वक डोळसपणे अनुसरणे असा आहे. आणि संघ या शब्दाचा अर्थ बुद्ध संघ किंवा बाबासाहेबांची समाजक्रांतीची चळवळ असा आहे.
हे आपण सर्वांनी काळजीपूर्वक लक्षात ठेवायला हवे.